कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Taiba caterers and decorators, Mhasla. स्वादिष्ट और हाइजीनिक टेस्टी खाना, खूबसूरत डेकोरेशन, शादी, बर्थडे और हर प्रोग्राम के लिए आपका भरोसेमंद नाम है तैबा केटरर्स अँड डेकोरेटर्स, म्हसला. 9423382328, नईम दालवी.
घरगुती वादातून महिलेने मारली नदीत उडी, पोलिसांनी वाचविला जीव. नागोठणे येथील घटना. रागाच्या भरात कोण काय करेल याचा भरवसा कोणीही देऊ शकत, अशीच एक घटना रायगड जिल्ह्यात घडली आहे. रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या नागोठणे येथे पती पत्नी यांच्यात झालेल्या घरगुती वादातून महिलेने थेट नागोठणे वरवटणे पुलावरून जीव देण्यासाठी उडी मारली होती. मात्र नागोठणे पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार सुनील चंद्रकांत वाघ आणि शिपाई स्वप्नील मिलिंद भालेराव या दोघांनी पाण्यात उडी मारून महिलेचा जीव वाचविला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर असणारे रोहा तालुक्यातील नागोठणे ग्रामपंचायत हद्दीतील रामनगर येथील आशा दीपक गुंजाळ, वय 27 वर्षे, यांनी कुटुंबातील होणारे सततचे वाद यामुळे त्या त्रस्त झाल्या होत्या. त्यामुळे आशा दीपक गुंजाळ 21 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास हद्दीत नागोठणे असणाऱ्या नागोठणे वरवटणे पुलावरून उडी मारून आयुष्य संपवण्याचे प्रयत्न केले. आशा गुंजाळ यांनी पुलावरून उडी मारली असल्याची माहिती नागोठणे पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार सुनील चंद्रकांत वाघ आणि शिपाई स्वप्नील मिलिंद भालेराव यांना समजताच त्यांनी वेळ न दवडिता पुलाखालून वाहत्या पाण्यात जीवाची पर्वा न करता उडी मारली व त्यांनी नदीला प्रचंड प्रवाह असताना पोहत तेथून काही अंतरावर असणाऱ्या नवीन पुलापर्यंत जाऊन तिथे मानवी साखळीने त्यांनी सदर आशा गुंजाळ हिला बाहेर खेचले आणि मृत्यूच्या दाढेतून सुरक्षित बाहेर आणले आहे. समस्त नागोठणेकरांच्या नजरेत हे दोन्ही पोलीस खरेच जीवदानवीर ठरले आहेत. शेवटी मोठा प्रश्न असा की पोलिसांनी जीवावर उदार होऊन दाखवलेले हे धाडस समाजाला एक संदेश देऊन गेले आहे, मृत्यू नाही तर जीवन हाच खरा विजय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.